आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता राज्य सरकार लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी करत आहे. त्यातील अपात्र असणाऱ्या बहिणींना योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम देणार नसल्याचं म्हटलं जात आहे. अशात आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी महिलांना एसटी बस प्रवासात महिला सन्मान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या 50% सवलतीबाबत प्रतिक्रिया दिली आहे. राज्यात 24 जानेवारीपासून जवळपास 15% एसटी प्रवास महागला. त्यानंतर परिवहन मंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधताना विविध प्रश्नांची उत्तरं दिली. परिवहन मंत्र्यांनी 50% सवलतीबाबत काय म्हटलं, ही योजना सुरू राहणार की नाही हे जाणून घेऊयात. राज्याचे प्रधान सचिव संजय सेठी यांच्याशी चर्चा केली. गुरुवारी मंत्रालयात प्रधान सचिवांच्या माध्यमातून परिवहन विभागाचे प्रमुख आणि ADG यांच्या प्राधिकरणाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये एसटीच्या रखडलेल्या भाडेवाढीबाबत निर्णय घेतला. त्यानुसार बैठकीमध्ये 14.95% एसटी तिकीट दरात भाडेवाढ केली. तसेच 1 फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीचे भाडेवाढ होणार आहे. मात्र याबाबत माझ्याकडे अधिकृतरित्या याबाबतची फाईल माझ्याकडे झालेली नाही, मात्र ती येईल असं मला वाटतंय, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलं. एसटीची भाडेवाढ दरवर्षी करणं गरजेचं आहे. प्रवाशांना सुखसोयी देत असताना डिझेल सीएनजीचा दर दिवसेंदिवस वाढत चाललाय. तसंच कर्मचाऱ्यांचे पगार वाढलेत. एसटी महामंडळाची परिस्थिती बघितलं तर दर दिवशी सुमारे 3 तर दर महिन्याला 90 कोटी रुपयांचा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. त्यामुळे भाडेवाढीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे हा निर्णय घेतला गेला आहे, असं परिवहन मंत्र्यांनी स्पष्ट केलं. आमच्या सरकारने ज्या जुन्या सवलती आणि योजना सुरू केल्या आहेत त्यामध्ये कुठेही कटौती होणार नाही. सर्वसामान्य आमच्या लाडक्या बहिणींना देण्यात आलेली 50% सूट ही कायम राहील. या सवलतीमुळेच एसटीचं उत्पन्न वाढलं आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेत कटौती होणार नाही, असं परिवहन मंत्र्यांनी स्पष्ट केलं. एसटी तिकीट दरात वाढ झाल्याने प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जाते. या भाडेवाढीमुळे प्रवाशांना आता खिसा हलका करावा लागणार आहे. एका बाजूला दरवाढ केली जाते, मात्र सुविधांच्या नावाने बोंब असल्याचं प्रवाशांकडून म्हटलं जात आहे. भाडेवाढीनुसार प्रवाशांना सुविधा द्यावी, तसेच सुस्थितीत असलेल्या बसेस सोडाव्यात, अशी मागणीही प्रवाशांकडून या निमित्ताने केली जाते.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.